असताना अनेक पक्षाच्या नेत्यांशी तुमचे मैत्रीपूर्ण संबंध असतानाही
माझे नेत्यांशी सगळ्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहे.
तुम्ही
अशोक बापूचे माझे वैयक्तिक संबंध आहे म्हणून मी त्यांच्या बरोबर आहे. माझ्या तिन्ही इलेक्शनला नगरपालिकेच्या अशोक बापूंनी तिन्ही इलेक्शनला माझ्या ते बरोबर होते, म्हणून माझे नैतिक कर्तव्य मी त्यांच्या बरोबर राहायला पाहिजे. मी पण कुठल्याही पक्षात नाही, फक्त वैयक्तिक मी अशोक बापू पवारांच्या बरोबर आहे.
तुमच्या हे एकंदरीत या प्रवासादरम्यान पाहतोय की आज जे लोकांचा प्रतिसाद दिसतोय का पुन्हा एकदा बापू आमदार नव्हे तर मंत्री पदाचा उमेदवार निवडून देतो अशा भावनेने लोक जोडली गेलेले आहेत, यावर तुम्ही काय सांगणार?
हो, पुन्हा मंत्रीच होणार आहेत, मंत्रीच होणार आहेत ते. त्यांची तिसरी टर्म आहे, 2 टर्म मध्ये खूप चांगलं काम केलं म्हणून त्यांना तिसऱ्या टर्म मध्ये परत तिकीट मिळालं.
भाऊ, आपल्या जर बापू मंत्री पदाची माळ जर त्यांच्या गळ्यात पडली तर शिरूर विकास साठी तुम्ही काय त्यांच्याकडून योगदान मागणार भविष्यासाठी?
शिरूर गावात त्यांनी बरेच चांगल्या चांगल्या योजना यापूर्वी आखल्या आहेत आणि शिरूर शहर असेल, शिरूर तालुका असेल, या हवेली तालुका असेल, त्यांनी भरपूर विकास कामाची कामं केली म्हणून आम्ही बापूंच्या बरोबर आहोत.
एक उद्योजक आणि राजकारणी म्हणून आजच्या सध्या एक
मी राजकारणी नाहीच आहे, मी उद्योजकच आहे. मी राजकारणात कुठल्याही राजकारणात नाहीये,
तुम्ही काही काळ शिरूर शहराचे राजकारणी.
मी राजकारणात नाहीच आहे. मी नगरपालिकेचंही काम करताना कुठल्याही पक्षात नव्हतो, राजकारणात नव्हतो आणि आत्ताही नाहीये मी. आत्ता वैयक्तिक अशोक बापू पवार बरोबर आहे मी आणि त्यांच्याच बरोबर वैयक्तिक मी राहणार आहे. Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.